ठाण्यातील उपवन तलाव येथील विहंग संस्कृती आर्ट फेस्टीव्हल सुरू झाला असून या ठिकाणी नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. या ठिकाणी विविध कलाकृती नागरिकांना पाहण्यास मिळत आहेत. यंदा श्री राम मंदिर या थीमवर हा महोत्सव होत असल्यानं मुख्य स्टेज राम मंदिराची प्रतिकृती साकारण्यात आली आहे. या ठिकाणी शनिवारी रात्री प्रसिद्ध गायिका मालिनी अवस्थी यांचं गायन संपन्न झालं. यावेळी नागरिकांनी एकच गर्दी केली होती. तर काल रविवारी पहाटे तरंग स्टेजवर पद्मश्री प्रल्हाद सिंग टिपणिया यांनी आहाड कबीरवाणी या आपल्या गायकीनं ठाणेकर नागरिकांची मनं जिंकली. तसंच रविवारी संध्याकाळी पार्श्वगायक स्टेबल बिन यांच्या गायकीनं ठाणेकर नागरिकांची मनं जिंकली. यावेळी आमदार प्रताप सरनाईक, युवासेनेचे सचिव पूर्वेश सरनाईक, विहंग सरनाईक, माजी नगरसेविका परिषा सरनाईक तसंच इतर मान्यवर आणि ठाणेकर आणि बाहेरून आलेल्या सर्वांनी या कार्यक्रमाला एकच गर्दी केली होती. या उत्सवाला दिवसेंदिवस गर्दी वाढतच असल्याचं प्रताप सरनाईक यांनी सांगितलं. लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार चांगल्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास राज्याच्या महिला व बालविकास विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी व्यक्त केला आहे. तर अजितदादांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहा अशी भावनिक साद राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सौभाग्यवती सुनेत्रा पवार यांनी ठाणेकर महिलांना घातली. मिनिस्टर सन्मान महिलांचा खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचं राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटानं आयोजन केलं होतं. त्यावेळी पवार यांनीही साद महिलांना घातली. आनंद परांजपे आणि नजीम मुल्ला यांनी होम मिनिस्टर या कार्यक्रमाचं उत्कृष्ट आयोजन करून महिलांच्या आयुष्यात आनंदाचे क्षण आणले. महिलांनी होम मिनिस्टरला दिलेला उदंड प्रतिसाद यांची साक्ष आहे. तसंच येत्या लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार चांगल्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास तटकरे आणि सुनेत्रा पवार यांनी यावेळी व्यक्त केला. होम मिनिस्टरच्या या कार्यक्रमात पहिलं बक्षीस मानाची पैठणी आणि सोन्याची नथ खारीगाव येथील पूनम पाटील यांनी, तर दुसरं बक्षीस मानाची पैठणी आणि मोत्याचे तन्मणी खारीगावच्या संध्या दळवी यांनी पटकावलं. तर तिसरं बक्षीस मानाची पैठणी आणि चांदीचं पैंजण मुंब्रा येथील पूजा भोसले यांनी पटकावलं. यावेळी उत्तेजनार्थ सात बक्षिसांचंही उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आलं.
भेट देखील दिलेली आहे. काय सांगाल, महिलांसाठी कुठेतरी एक विरंगुळा हा कार्यक्रम आता पाहायला मिळतो?
खरं तर होम मिनिस्टरचा कार्यक्रम महिलांना नेहमीच आवडत असतो आणि आज नजीबभाई आणि आनंद परांजपेजींनी एक अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या संदर्भ या कार्यक्रमासाठी मेहनत घेतली आणि उद्दंड असा प्रतिसाद महिलांचा या होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाला मिळालेला आहे. मी आलेल्या सर्व सहभागी झालेल्या महिलांना मनापासूनच्या शुभेच्छा देते. मकर संक्रांतीचं आणि हे नवीन वर्ष त्यांना सगळ्यांनाच सुखदायी निरोगीमय जावो अशीच मी या निमित्ताने त्यांना शुभेच्छा देते.
मैम, आप बारामती से चुनाव लड़ने वाले हैं, क्या कहना चाहेंगे?
हा, त्याने त्यांच्यासाठी विचारला होता तो अधिक आहे.
तेच बोललं. हे पूर्ण कल्याण लोकसभा असेल किंवा ठाणे अ, पूर्ण विधानसभा असेल, ही पूर्णतः आमची असेल, शिवसेनेची असेल.
चौघींचा काढ.
गद्दारांना लवकरात धडा शिकवला जाईल जे गेले त्यांना.
नाही, मला वाटतं आज त्यांची या परिसरामध्ये सभा होती. खरं तर मी आज सकाळपासून बदलापूरला कार्यक्रमाला होती आणि त्याच्यानंतर इथे आणि आणखीन एक आमदार प्रताप सरनाईकजींच्या इथे एक कार्यक्रम आहे. त्याच्यामुळे जशा निवडणुका येतील तशा पद अशा पद्धतीचे वक्तव्य होतच राहतील. पण मी या निमित्ताने एवढं सांगू इच्छिते की महायुतीचे जे उमेदवार आहेत ते निश्चितपणाने ज्यांना ज्यांना वरिष्ठ नेतृत्व संधी देतील ते ते उमेदवार नक्कीच सर्व जनता, सर्व मतदार बंधू भगिनी हे त्यांना कौल देऊन अधिकाधिक मताधिक्याने त्यांना निवडून आणतील. Thank you.
प्रभू श्रीरामाला ज्यांनी नाकारलं त्यांच्या मांडीला मांडी लावून हे बसले असून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे खरे वाघ होते, परंतु उद्धव ठाकरे आणि त्यांच्यासोबत कुणीही खरे वाघ नाहीत अशी टीका उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केली आहे. त्याचवेळी राम काय खातो यापेक्षा तुम्ही काय खाता हे लक्षात आले असा हल्लाबोलही फडणवीस यांनी ठाण्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर केला. ठाण्यातील घोडबंदर भागातील आनंदनगर भागात रामकथा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाला काल सायंकाळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपस्थिती लावून उपस्थितांशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी उद्धव ठाकरे, संजय राऊत आणि राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांच्यावर कडाडून टीका केली. माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री असा माझा परिचय असला तरी माझा दुसरा परिचय त्यापेक्षा महत्त्वाचा आहे, तो म्हणजे रामसेवक आणि कारसेवक. अयोध्येला कारसेवक म्हणून मला वयाच्या विसाव्या वर्षी रामाची सेवा करण्याची संधी मिळाली. मी कारसेवेला गेलो होतो तेव्हा तुम्ही निसर्गाची फोटोग्राफी करत होतात, तेव्हा कारसेवक छातीवर गोळ्या झेलून मंदिर इथेच बनणार असं ठणकावून सांगत होते. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे खरे वाघ होते, परंतु उद्धव ठाकरे आणि त्यांच्यासोबत कुणीही खरे वाघ नाहीत अशी टीका यावेळी फडणवीस यांनी केली.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सलग तिसऱ्या वेळी पंतप्रधान करण्याबरोबरच लोकसभेच्या जिल्ह्यातील तिन्ही जागा जिंकण्याचा निर्धार महायुतीच्या मेळाव्यात रविवारी करण्यात आला. केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, खासदार श्रीकांत शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमोद हिंदूराव यांच्यासह महायुतीच्या जिल्ह्यातील प्रमुख नेत्यांनी एकमुखानं आणि एकदिलानं कार्य करण्याचा निर्धार करीत विजयाचा एल्गार केला. ठाण्यातील छत्रपती शिवाजी महाराज मैदानावर झालेल्या या भव्य मेळाव्याला जिल्ह्यातील महायुतीच्या आमदारांसह मोठ्या संख्येनं पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. या मेळाव्याला भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिप रिपब्लिकन पक्ष, आठवले गट, P R P, Baviya, J S S, R S P, P J P, Swabhiman, Rayat Kranti Sanghatana, Bhim Sena, बरी एकता मंच, रिपब्लिकन पक्ष, शिवसंग्राम आदी पंधरा पक्षांच्या पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. यावेळी माजी खासदार विनय सहस्त्रबुद्धे यांनी रामभक्ती ही राष्ट्रभक्ती असल्याचं नमूद करीत उपस्थित सर्व कार्यकर्त्यांना श्रीराम प्रतिज्ञा दिली. भाजप आमदार निरंजन डावखरे यांनी या मेळाव्याचं नियोजन केलं होतं. येत्या एप्रिल महिन्यात लोकसभा निवडणुकीचं शिवधनुष्य कार्यकर्त्यांनी पेलावं असं आवाहन मंत्री रवींद्र चव्हाण यांनी केलं. महाविकास आघाडीच्या अडीच वर्षात झाली नाही तेवढी कामं अवघ्या दीड वर्षात झाली, तर सत्तर वर्षात न झालेल्या राम मंदिरासह सर्व प्रमुख कार्य दहा वर्षात झाली आहेत अशा शब्दात खासदार श्रीकांत शिंदे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या राजवटीचं कौतुक केलं. तर शिवसेनेचे प्रदेश प्रवक्ते नरेश म्हस्के यांनी पुढील काळात सर्वांनी नमो सैनिक व्हावं असं आवाहन केलं. ठाणे जिल्ह्यातील महायुतीनं लोकसभेच्या तिन्ही जागा जिंकाव्यात असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे यांनी केलं. तर मुरबाड रेल्वे, भाई कोतवाल आणि हिराजी पाटील यांचं स्मारक आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नाला प्राधान्य देण्याची विनंती प्रमोद हिंदूराव यांनी यावेळी केली. यावेळी महायुतीतील घटक पक्षांचे माजी आमदार अप्पा शिंदे, नामदेव भगत, भास्कर वाघमारे, प्रमोद टाळे आणि गुलाब दुबे यांचीही भाषणं झाली.
ठाणे महापालिका क्षेत्रात स्वच्छतेला दिलेलं सर्वोच्च प्राधान्य, शहराची एकूण स्वच्छता आणि शौचालयांची स्वच्छता हे उद्दिष्ट ठेवून प्रामाणिकपणे केलेल्या प्रयत्नांची परिणिती म्हणून स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार तेवीसमध्ये ठाणे शहरानं उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. दोन हजार बावीसमध्ये सहभागी सर्व शहरात गुणानुक्रमानुसार ठाणे शहराचा चव्वेचाळीसावा क्रमांक आला होता. त्यावरून झेप घेत यंदा ठाणे शहरानं चोवीसावं स्थान पटकावले. महानगरपालिकेनं वर्षभर स्वच्छतेसाठी निरनिराळे उपक्रम हाती घेतले. दररोज कचरा टाकला जातो, जिथे कचरा टाकला जात असे अशा दीडशेहून अधिक जागांवरील कचरा टाकणं पूर्णपणे थांबवण्यात आलं. तसंच घरोघरी कचरा संकलन करण्याची क्षमता वाढवून प्रत्येक घरी कचरा संकलन गाडी गेली पाहिजे या सूत्रानुसार कचऱ्याचं संकलन सुरू करण्यात आलं. रस्ते सफाईच्या कामांना सकाळी सहा वाजता सुरुवात करून आठ वाजेपर्यंत मुख्य रस्त्यांची सफाई पूर्ण करणं, स्वच्छता कर्मचारी पूर्णवेश कर्तव्यावर हजर असणं, बाजारपेठा आणि दुकानांच्या परिसरात सायंकाळी आणि रात्री साफसफाई करणं, यांत्रिक सफाईला सुरुवात अशा सर्वांगीण प्रयत्नांचं फलस्वरूप म्हणून स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार तेवीसमध्ये ठाणे शहराची कामगिरी मोठ्या प्रमाणावर सुधारलेली दिसून येते. स्वच्छता सर्वेक्षण दोन हजार तेवीसमध्ये देशभरातील चारशे शेहेचाळीसहून अधिक शहरात ठाण्याला चोवीसावा क्रमांक मिळाला आहे. गेल्या वर्षी चारशे सत्तावीस शहरात ठाणे शहराला चव्वेचाळीसावा क्रमांक मिळाला होता. एक लाखापेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या शहरात ठाण्याचं स्थान चोवीसावं आहे, तर दहा लाखांपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या शहरांच्या यादीत ठाण्याला चौदावं स्थान मिळाले. गेल्या वर्षी ठाण्याचा हा तेरावा क्रमांक होता.